नांदेड शहरात किशनराव कल्याणकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दीपक पाटील यांच्या वतीने शहरातील संध्याछाया वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी माजी मंत्री डी पी सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डी पी सावंतसह सुनंदा पाटील, ज्योतिताई कल्याणकर, सुनील राणे, बाळू राऊत, दिनेश मोरतळे यांचा सत्कार करण्यात आला. अतिशय आनंदमय वातावरणात संध्याछाया वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांच्या उपस्थितीत केक कापून किशनराव कल्याणकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री डी पी सावंत यांनी मनोगत व्यक्त करत किशनराव कल्याणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व वृद्धाश्रमातील आजी आजोबा यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले.
ही किशनराव कल्याणकर यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने तरोडा येथील वृद्धाश्रमामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. वृद्धाश्रमामध्ये जेवढे वृद्ध आहेत त्यांच्या समवेत त्यांनी अन्नप्राशन केले, भोजन केले आणि त्यांना सगळ्यांना भोजनाचा आस्वाद दिला. अतिशय चांगल्या तऱ्हेने हा सामाजिक उपक्रम करून त्यांनी त्यांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे आणि त्याकरता शुभेच्छा देण्यासाठी मी खास इकडे आलेलो आहे. त्यांना असंच उदंड आयुरारोग्य लाभो आणि त्यांच्या हस्ते जनतेची सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना या निमित्ताने करतो.
आज आमच्या तरोड्याचे युवा नेतृत्व, आमचे मोठे बंधू किशनदादा कल्याणकर यांचा आज वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या गजानन महाराज मंदिरा परिसरातील संध्याछाया वृद्धाश्रम येथे अन्नदान वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशातून आपण काहीतरी चांगलं उपक्रम करावा या उद्देशातून मी किशनदादा कल्याणकरच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे दीपक पाटील मित्र परिवारातर्फे हा छोटासा कार्यक्रम आम्ही वृद्धाश्रमात ठेवला होता. अनेक माता भगिनींचे चेहरे बघून फार आम्हाला आनंद झाला की आणि त्यानंतर आमच्या किशनदादाला व ताईला आमच्या भरभरून यश येवो आणि त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य हो यासाठी त्यांनी खूप खूप आशीर्वाद दिले. राज्याचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब यांनी प्रामुख्याने उपस्थिती लावली होती आणि आमच्या तरोड्याचे बरेचसे नगरसेवक व सर्व सहकारी उपस्थित होते. अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे.